राहुल, नैना आणि रोहिणी एका रूममध्ये असतात. राहुल रोहिणीला विचारतो की मम्मा, तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर रोहिणी म्हणते की अरे राहुल, अद्वैतच्या कपाटमध्ये जे डिवोर्स पेपर आहेत, सरोज वहिनीने स्वतः लॉयरकडून ते पेपर्स बनवून घेतलेले आहेत. हे ऐकून नैनाला खूप आनंद होतो. नैना म्हणते की वाव, ही तर खरंच खूप भारी बातमी आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ना, पण सरोज वहिनी तरीसुद्धा काहीच करत नाही, कारण तिने सगळं काही अद्वैतवरती सोडलेलं आहे. तो इतक्या सहजासहजी त्या पेपर्सवरती सह्या करणार नाही. यावर हे ऐकून राहुल म्हणतो की काही झालं तरी अद्वैतला शेवटी त्या पेपर्सवरती सही करायला भाग पाडायचं. त्यावरती हे ऐकून रोहिणी म्हणते की हो ना, तू तर अगदी हुशार आहे. तेव्हा राहुल म्हणतो की I know that, आणि ह्याच हुशारी डोक्याचा वापर मी कसा करून घेतो ते बघ. माझ्याकडे एक प्लॅन आहे. आज मी एक काम करतो, अद्वैतच्या नकळत त्याला दारू पाजतो, म्हणजे तो लगेच पेपरवरती सह्या करून घेतो त्याच्या नकळत. रोहिणीला आता हा प्लॅन पटत नाही. रोहिणी चिडते आणि म्हणते की काय बावळट मुलगा आहेस तू, अरे युसलेस, अगदी थोड्या वेळापूर्वी मी तुला हुशार म्हटले होते ना, तू जरा थोडा वेळ तरी टिकून ठेवायचं होती तुझी हुशारी, आणि तुझी जी अक्कल आहे ना ती जरा ठिकाणावरती ठेव. नैना लगेच मध्ये मध्ये म्हणते की हे बघा मॉम इन लॉ, तुम्ही माझ्यावरती सोडा, मला सांगा काय करायचं आहे, शेवटी मी तुमचंच ऐकते ना. तेव्हा रोहिणी म्हणते की अद्वैत एका दिवसात शेकडो पेपर्सवरती साईन करत असतो, त्यामुळे राहुल तुला काही करून शेवटी त्या डिवोर्स पेपरवरती साईन मिळवायची आहे. एकदा जे का एक जे काही त्याची कामाची फाईल असेल त्या फाईलमध्ये हे पेपर्स तुला ठेवायचे आहेत. घाईघाईच्या वेळेमध्ये तुला ते पेपर्स अद्वैतच्या फाईलमध्ये ठेवून त्याची सही घ्यायची आहे. अद्वैत घाईघाईमध्ये पेपर्स न वाचता सही करू शकतो आणि मला कॉन्फिडन्स आहे यावरती. हे ऐकून नैना म्हणते की मॉम इन लॉ, अद्वैतची जर आपण सही अशा पद्धतीने मिळवली तर नंतर अद्वैत हे सुद्धा म्हणू शकतो की मी यावरती सही केलेली नाही आहे, त्यामुळे मला नाही वाटत की हा प्लॅन आपला वर्क होईल. तेव्हा रोहिणी चिडते आणि म्हणते की तुझा नवरा एक मूर्ख आहे आणि तू महामूर्ख. अगं कला, कला तर तुझीच बहीण आहे ना, तू तिला ओळखत नाही का? अगं डिवोर्स पेपर जर अद्वैतने साईन केली हे तिला समजल्यानंतर अद्वैतचं ती काही ऐकून घेणार नाही. अगं तिच्या आत्मसन्मानाला तडा जाईल आणि खरंच खूप मोठा अपमान होईल. तेव्हा मात्र बाकीचे काही ऐकून घेणार नाही. आणि रोहिणीचा हा प्लॅन ऐकून नैना आणि राहुल यांना तो पटलेला असतो. ते लगेच एकमेकांकडे बघून हसतात, खुश होतात. आणि इतकंच काय तर रजनीने मात्र आता दरवाजात येऊन या सगळ्यांचं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा रजनीला बघून रोहिणी म्हणते की रजनी, रजनी तू इथे? आता यांच्याकडे बघत असतात. राहुल नैना अगदी घाबरल्यासारखे उभे असतात, एकमेकांकडे पाहत उभे असतात. रजनी अगदी त्यांच्याकडे काही ऐकल्यासारखं येत असते आणि सर्वजण तिघेही खूप घाबरलेले असतात. आत रजनी आतमध्ये येते आणि विचारते, तुम्ही काहीतरी महत्त्वाचं बोलत होतात का? कुठे होतात? रोहिणीचा तेव्हा जीवात जीव येतो. राहुल नैना अगदी ती म्हणतात की बरं झालं हिने काय ऐकलं नाही. रोहिणी कुठे अगदी खाली बसते आणि विचारते, अगं तू काही बोलायला आली आहेस का? आम्ही काही बोलत नव्हतो. तेव्हा रजनी म्हणते की नाही वंस, मी तुम्हाला हे सांगायला आले होते की उद्या ती मेहंदीवाली येणार आहे ना, तिचा नंबर आपल्या ग्रुपवरती टाक टाकून द्या, म्हणजे मी तिला कॉन्टॅक्ट करेन. रोहिणी म्हणते की अरे त्यात काय इतकं का, मी तुला लगेच नंबर पाठवते. रजनी म्हणते की हो चालेल. रोहिणी लगेच तो नंबर पाठवून देते आणि रजनी बाहेर गेल्यानंतर राहुल दरवाजा लावून घेतो आणि आत्ता कुठे त्यांच्या जीवात जीव येतो. रोहिणीला राहुल म्हणतो की हे सगळं तुला करायचं आहे आणि एकदा का आपला प्लॅन अगदी सक्सेसफुल झाला तर सर्व काही अगदी मनासारखं होईल. तेव्हा राहुल, नैना हे सगळेजण अगदी खुश होतात. त्यानंतर आपण पाहत आहोत की.